Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. प्रशांत ते बघा फोनवर बोलताय, खूप मोठ्याने बोलता. ही कुर्ती मी त्या दिवशीच प्रतीकबरोबर जायला हॉस्पिटलला जायला घातली होती आणि मग नंतर दारामागे टांगलेली होती, तर मग तीच आज घालून घेतली, कारण आजही आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलला. सर्जरी झाल्यानंतर आज फॉलोअपला बोलवलं आहे डॉक्टरांनी, उद्या बोलवलं आहे ॲक्च्युली, पण प्रशांतजींच्या डोक्यात काहीतरी प्लान चालू आहे वाटतं, म्हणून त्यांनी उद्याऐवजी आजची अपॉइंटमेंट घेतली. आणि केव्हाचे 10:15 वाजले आत्ता सकाळचे आणि केव्हाचे रेडी होऊन बसले. 11 वाजेची अपॉइंटमेंट आहे. करीनाच्या माझ्या मागे लावले, आवरा आवरा. ते बघा किती जोरात बोलतात. आता मी देवांची पूजा करून घेते. करीनालाही मी रेडी व्हायला लावलं. करीना काय वेळेत रेडी झाली नाही, त्याच्यामुळे मग आम्ही दोघंच आलो, कारण अपॉइंटमेंटचा टाईम दिलेला होता त्याच्यामुळे. आणि हो, हा व्हिडिओ आधीचा आहे, म्हणजे ज्या वेळेस आम्ही अक्कलकोटला गेलो त्याच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. कारण की आम्ही अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर मी विचार केला की वटपौर्णिमेचा व्हिडिओ हा त्याच्या नेक्स्ट डेच तुम्हाला जायला पाहिजे, बघायला मिळायला पाहिजे. म्हणून मग मी हे व्हिडिओ पेंडिंग असताना पहिले ते व्हिडिओ तुळजापूर देवी दर्शनाचा आणि अक्कलकोटचा शेअर केला तुमच्याशी. आणि आता रुटीन व्हिडिओ मी शेअर करते जे ऑलरेडी शूट करून ठेवलेले. तर हे बघा, सक्शन पाईपने डॉक्टरने प्रशांतजींच्या नाकामधले ब्लड क्लॉट काढून घेतले आणि बरेचसं ब्लड आजही निघालं. त्यांनी बरंच ते इंडोस्कोपने चेक केलं मध्येपर्यंत. आणि हो, आता चांगली गोष्ट ही आहे की हील होतं आहे, म्हणून डॉक्टरांनी आम्हाला जाण्याची परवानगी दिली होती. आम्ही डॉक्टरांची परवानगी घेतल्यानंतरच बरं गेलो अक्कलकोट तुळजापूरला. म्हणूनच मला प्रशांतजींबरोबर जायचं होतं की मला कन्फर्म करून घ्यायचं होतं की गेलं तर चालेल का, म्हणूनच आम्ही गेलो. दवाखान्यातून निघालो आम्ही आणि प्रशांतजी आता बँकेत गेले एवढ्या उन्हातान्हाचे. दुपारचं 1 वाजलाय. करीनाचा फोन आला होता, मम्मा काही स्वयंपाक करू का? म्हटलं हो बाई, डाळ पोळीच कर, साधी सिंपल म्हटलं.
Then one thing I can register for the net banking earlier you were using.
Yes, but now I don't know the, I've forgotten the password.
You can regenerate.
So it is not like a third party. It is.
हे बघा, त्यांच्या नावाचं कसं विश्लेषण करून सांगताय प्रशांतजी. इकडची पद्धत वेगळी आहे ना जरा. आणि डॉक्टरांनी प्रशांतजींना 1 वीक मास्क यूज करायला लावला आहे, बाहेर करायला लावला आहे, पण मी त्यांना गाडीमध्येच मास्क वेअर करून दिला.
आणि आता दुपारचे 3 वाजून गेले, आम्ही अजून घरी पोहोचलेलो नाही. आमचं लंच वगैरे बाकी आहे. राईट साईडची नॉस्ट्रिल त्यांची पूर्ण बंद होती. त्यांना काही म्हणजे इकडे बंद केल्यानंतर काहीच आवाज येत नव्हता इकडून. तर ते ब्लड थोडंसं ड्राय होऊन क्लॉट झालेलं होतं असं. तर ते केलं त्यांनी क्लीन. आणि त्यानंतर बँकेतही खूप वेळ लागला आणि लांब आहे घरापासून सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे आता 3 वाजून गेले. आता 5 एक मिनटामध्ये आम्ही घरी पोहोचू. भूक लागली होती मला, म्हणून मग मी रस्त्याने पायनॅपल आणि चॉकलेट घेऊन खाल्लं. आणि आता घरी जाऊन आम्ही दोघंही जेवण करू. प्रशांतजींनाही चॉकलेट खाऊ घातलं, कारण नाश्ता करून बराच वेळ झाला होता त्यांना.
मी तर बोलली होती बांधून ठेवू का काही भाजी पोळी, तूच बोलली नको.
नाही, डाळ तू केली ना, डाळ तू करून खाल्ली ना.
मग भाजी पोळी मी केली का करू का विचारलं होतं ना.
पीठ हे बरोबर नाही ना, वातड होऊन जातात त्या पोळ्या आधी करून ठेवल्या का, म्हणून मम्मी म्हटलं की मी आल्यावर करेल गरम गरम. काही नाही, आता 2 मिनिटात पोळी करून प्रशांतजींना जेवायला वाढते.
किती हायपर झाली.
खूप हायपर झाली, कारण खूप लेट झालं ना, 4 वाजायला आले. पेशंट माणूस. जब we met मूवीमध्ये जशी करीना कपूर बोलते ना, माय गॉड पाणी का काम पाणी करता है, तसंच काही फूड का काम फूड ही करता है. बाहेर आपण काही खाल्लं तरी पोट नाही भरत. करीनाला मी सांगितलं होतं तडका नको देऊ, आणि पीठ आहे ना त्याच्या पोळ्या गरम गरमच छान लागतं. मी तिला म्हटलं होतं कणिक भिजव आणि डाळ शिजवून ठेव. डाळीला मी फोडणी दिली, घट्ट अशी मस्त डाळ, वरून गावठी तूप टाकून घेतलं, गरम गरम पोळ्या, 2 पोळ्या आणि डाळ आणि पापडाची चटणी करून घेतली.
तिखट लागली आहे का तुला?
नाही, एवढं छान झालं माझं जेवण, खूप मस्त वाटतंय मला जेवण करून. आणि मला असं म्हणावंसं वाटतंय, फूड का काम फूड ही करता है. प्रशांतजींचे कोणीतरी कलिग आलेले आहे, त्यांच्यासाठी करीना इथे. हाय करीना.
या, या.
जोपर्यंत करीना आहे ना, आमचा गॅसचा ओटा असा फुल पसाऱ्याने भरलेला दिसून जाईल.
एक सेकंड, मी काही खाल्लं नाहीये, मी खाऊन माझं आवरून घेतलं होतं, हे तुमच्या खायचंय. मी लंच पण नाही करत.
हा, आमच्या खायचंय. मी आता आवरेल ओटा. ती दुधाच्या ह्याच्यात गाळ जर सिपभर जरी उरली तरी. Look at this guys, हे सगळं काय आहे? हे सगळं आहे ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेल्या किचन रिलेटेड वस्तू. तर फर्स्ट थिंग आहे या हुक्स. तर या ज्या हुक आहे ह्या म्हणजे कुठे आपल्याला होल करायची गरज नाही पडणार. आपण ते असं कुठे वस्तू आपल्याला टांगायच्या असतील त्याच्यासाठी ह्या हुक कामं येतील. तर ह्या हुक मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेले आहे. जसं आता याला इथे होल आहे, तर मी याच्यासाठी वॉलला होल नाही करणार. ते हुक जे आहे ते मी लावेल, ते वॉलला टच होईल की बघावं लागेल, I think ते बघू. हे एक मी वॉल पीस आणलेलं आहे ज्याच्यावर की खूप छान लिहिलेलं आहे, Good vibes only. आणि खूप डेलिकेट आहे हे, पण दिसायला छान दिसतं. तुम्ही बघू शकता अशा ब्राऊन शेडमध्ये. हे मी किचनमध्ये लावण्यासाठी आणलेलं आहे हे वॉल. हा दोन मी बॉटल ऑर्डर केले आहे फॉर ऑइल पर्पज. त्याच्यामध्ये तेल ठेवणार आहे मी. स्टीलच्या बॉटल आहे आणि याची ही अप्पर साईड अशा पद्धतीची आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा याला कॅप लावली, याची कॅप काढलेली आहे. तर या दोन बॉटल मी ऑइल ठेवण्यासाठी ऑर्डर केलेलं आहे. बॉक्समध्ये आहेत कंटेनर, 3 कंटेनर आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे आहे कॉफीसाठी. परंतु झालं काय, काही वस्तू मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केल्या आणि काही मी मीशोवरनं केल्या. तर मीशोवरून जे ऑर्डर केले त्यांची क्वालिटी एवढी बरोबर नाही आहे. तर ऑब्वियसली ज्याची क्वालिटी मला चांगली नाही वाटणार ते मी चेंज करेल. मीशोला त्याचं त्याचं प्रोडक्ट रिटर्न देईल आणि ॲमेझॉनवरून मागवेल. हे आहे शुगरसाठी कंटेनर आणि हे आहे टीसाठी कंटेनर. तर ॲक्च्युली मी ना हे आधी ॲमेझॉनवर बघितलं होतं, सेम कलर होता I think आणि सेम पिक्चर, पण प्राईजमध्ये बराच फरक वाटला. मग असं बऱ्याचदा घडतं ना की सेम वस्तू असते पण ॲमेझॉनवर महाग असते. तर याची क्वालिटी एवढी छान नाही वाटली मला. तर हे 3 कंटेनर टी, शुगर, कॉफी हे आहे. हुक ऑर्डर केलं आहे. ॲक्च्युली हे किचनमध्ये सिंकच्या खाली जर आपलं आता मॉड्युलर किचन आहे तर जे डोर आहे त्याला जस्ट हे अडकवायचं आहे आणि इथे नॅपकिन ठेवायचं आहे, जो आपण किचनमध्ये यूज करतो हात पुसायला वगैरे. पण माझ्या आत्ता मी चेक केलं तर जे माझ्या ड्रॉवरला जे मॉड्युलर किचन आहे त्याच्यामध्ये हे हँग होणार नाही, माझ्यासाठी ते युजलेस आहे. परंतु असं हे नॅपकिन हँग करण्यासाठी ऑर्डर करण्यात आलं होतं. हे एक प्लास्टिकचं मी मागवलं, ऑर्गनायझर आहे हे बेसिकली. याच्यामध्ये स्पायसेसच्या डब्या म्हणा किंवा ऑइलच्या बॉटल्स किंवा मग टी, शुगर, कॉफीच्या हे कंटेनर, असं काहीही आपल्यावर आहे की आपण काय ठेवायचं आहे त्यात. तर हे गोल असं ऑर्गनायझर आहे ज्याचं आपण किचनमध्ये यूज करू शकतो आणि त्याला खाली अशी रिंग आहे, म्हणजे ते इझिली मूव्ह करेल. ते असं इथे पकडलं तरी ते इझिली मूव्ह करेल.
थांबा, थांबलं थांबलं.
हा बोला, काय म्हणता, बोला बोला डुग्गूजी.
ते फ्रेम मध्ये चालले.
माझा जो स्पायसेसचा डब्बा आहे, आम्ही तर मसाल्याचा डब्बा म्हणतो ना, आपल्याकडे मसाल्याचा डब्बा म्हटलं जातं. मी मसाल्याचा डब्बा ऑर्डर केला आहे, ज्याची जी वरची लीड आहे ती ग्लासची आहे. हे बघा, याच्यामध्ये 7 वाट्या असतात, ऑलमोस्ट सगळ्यांमध्ये 7 वाट्या असतात. तर वाटीची साईज जरा मोठी आहे, कारण माझ्या त्या डब्याला बरेच वर्ष झाले आणि त्याच्यात छोट्या छोट्या वाट्या आहे, पटकन मसाला भरल्यानंतर संपून जातो. तर करीनाने हा डब्बा पाहिल्यानंतर म्हटली की मम्मा तुझा जुना मला दे, तर तो मी तिला देऊन टाकेल. तर हा एक मसाल्याचा डब्बा, काही लोक याला नमकदाणी वगैरे म्हणतात, पण आपल्याकडे तर मसाल्याचा डब्बाच म्हणतात. तर हा मसाल्याचा डब्बा देखील ऑर्डर केला आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे जो आपला रोल असतो, tissue paper roll, tissue paper मला खूप लागतात किचनमध्ये. मग ते रोल आणून याच्यामध्ये रोल टाकून द्यायचा आणि हे आपल्या किचनमध्ये असं हे अटकवलं जाईल आणि इथे तो रोल टाकला की मी इझिली टिश्यू पेपर वापरू शकते. तर टिश्यू पेपर रोल ठेवण्यासाठी मी हे ऑर्डर केलेलं आहे. त्यानंतर हे हुक मला खूप छान वाटले. दोन आहे, म्हणजे याला 12, एक डझन कप याला हँग होऊ शकता. तर दोन आहेत हे, तुम्ही बघू शकता. तर मी लावून बघितलं किचनला, तर छान हे मध्ये जातंय असं. याला इथे बघा अडकवायला आहे असं आणि अडकून दिलं की इथे कप टांगायचे. तर कप होल्डर आहेत हे बेसिकली. तुम्ही इतर कशासाठीही त्याचा यूज करू शकता, बाथरूममध्ये यूज करू शकता, पण मी तर किचनमध्ये कप हँग करण्यासाठी हे ऑर्डर केलेलं आहे. त्यानंतर पुढची वस्तू आहे ही, तुमच्याही लक्षात आलं असेल काय आहे हे. ॲक्च्युली लाटणं, पळपट, तवा ते ठेवण्यासाठी आहे हे. बरेच जण वापरताही हे आजकाल. तर त्या ज्या मी हुक मागवल्या आहे त्या जर वॉलला फिक्स होत असतील तर त्याला हे लावून याच्यामध्ये लाटणं पळपट ठेवण्यासाठी हा स्टँड मागवलेला आहे. त्यानंतर हे जे आहे हे सिंक ऑर्गनायझर आहे. तर याला असं सिंकला अटॅच करून द्यायचं आहे. मग इथे आपण आपला भांड्यांचा सोप केस असतं ते, भांडे घासायच्या ज्या घसण्या वगैरे असतात त्या ठेवू शकतो. तर हा व्हॅक्यूम प्लग असा किचनच्या सिंकला असं तो चिपकतो आणि त्याच्यामध्ये छान आपण असं सोप वगैरे ठेवू शकतो. हे माझ्याकडे ट्रे आहेत, परंतु मी जेव्हा वस्तू बघत होते तेव्हा मला हे उडनचे ट्रे खूप आवडले. हे बघा असे. तर हे उडनचे ट्रे देखील मी मागवले आहे. हे बघा, हे दोन होते एकत्र आणि I think यांची प्राइस पण बऱ्यापैकी कमी आहे, पण छान आहेत, असे दिसायला वगैरे छान दिसतात. आणि या माझ्या घरामध्ये याच कलरचं फर्निचर आहे मोस्टली. सगळं जे वुडवर्क झालेलं आहे ते याच कलरमध्ये आहे, तर म्हणून मला छान वाटले. तर हे दोन ट्रे मी ऑर्डर केले. तर हा एक अजून मी ट्रे ऑर्डर केला. हा देखील आपण ॲज अ ट्रे म्हणून पण यूज करू शकतो किंवा मग काही डॉक्युमेंट, काही मॅगझिन वगैरे ठेवायला सेंटर टेबलवर ठेवू शकतो. तर छान आहे. हा देखील एक उडेनचा ट्रे आहे, तुम्ही बघू शकता. मी उडनचे स्पॅच्युला ऑर्डर केले खूप सगळे, परंतु माझ्याकडे ऑलरेडी खूप उडनचे स्पॅच्युला आहे. ते मला हे आल्यानंतर रिअलाईज झालं की अरे असे तर खूप आहे आपल्याकडे, तर मे बी उगाचच का ठेवायचं. ऑलमोस्ट मी ऑनलाईन जेव्हा पण वस्तू ऑर्डर करते ना, मी अशाच वस्तू ऑर्डर करते की ज्या रिटर्न होऊ शकेल. म्हणजे आपल्याला वस्तू नाही आवडली तर आपण त्या रिटर्न करू शकलो पाहिजे. तर हे मी रिटर्न करून देईल, कारण की माझ्याकडे ऑलरेडी आहे. आणि आपल्या करीनाचं म्हणणं असं की स्टीलचे जास्त सेफ असतात बुवा, ते क्लीन होतात. तसं याच्यामध्ये कसं हे लाकूड असल्यामुळे हे तेल, मिर्च, मसाले ॲब्झॉर्ब करेल आणि ते आपल्या हेल्थसाठी not for good our health, right Kareena? किचनमध्ये हँग करायला आणलं होतं.
परंतु हे करीनाला नाही आवडत आहे. मम्मी का धाबा 24/7 ओपन असं छान आहे त्याच्यावरती लिहिलेलं, पण का कुणास ठाऊक तिला नाही आवडत आहे हे. तर मग काय हे परत करायचं आहे का?
येस.
तर बघू आता मी परत करते का राहू देते, नाही का. एवढ्या सगळ्या वस्तू मी ऑर्डर केलेल्या आहे आणि अजून बऱ्याचशा यायच्या बाकी आहे. काही मला किचनमध्ये थोडेसे चेंजेस करायचे ॲक्च्युली, त्यासाठी मी या सगळ्या वस्तू ऑर्डर केलेल्या आहे. ह्या ज्या काही आलेल्या वस्तू मी तुम्हाला दाखवल्या त्यातली कोणती वस्तू तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली किंवा यातल्या कुठल्या वस्तूचा तुमचा एक्सपिरियन्स चांगला नाही आहे की ही चांगली नाही बुवा, नंतर खराब होते, नको वापरू, ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचे. हिने केले आहे पॉपकॉर्न. Can I try?
खाल्ला नाही म्हटली असती तर.
आणि गुरुवार होता तर मग मी स्वामी चरित्र पारायण करायला बसली आणि करीनाचं माझं असं कुठलंही डिस्कशन झालेलं नव्हतं, परंतु तिला वाटलं चला मम्माला सरप्राईज देऊ, मम्मा जोपर्यंत वाचते तोपर्यंत आपण स्वयंपाक करू. तर ती इथे कढाई पनीरची भाजी बनवते आणि भाजी बनवता बनवताच मध्ये ती इथे शूट घ्यायला आली जिथे मी पारायण वाचते तिथे, की तिला वाटलं असेल चला ही पण क्लिप ॲड करू व्हिडिओमध्ये. आणि माझं ऑलमोस्ट वाचून झालं, आता मी आरत्या वगैरे करणार आहे. तिची अजून भाजी बनवायची बाकी आहे. तर हे बघा इथे तिने ग्रेव्हीचा पूर्ण तो मसाला रेडी केला, ग्राइंड केला, बरेच इफर्ट्स घेतले. मी तिला नंतर बोलले की तू पनीर पराठे किंवा पनीर भुर्जी केली असती तरी चालली असती, एवढा मसाला वगैरे बनवत बसण्यापेक्षा. पण ती बोलली नाही, मला माझ्या हातची भाजी तुला आणि पप्पांना खाऊ घालायची म्हणून मी केली. तर मी इथे खुश झाले की अरे वा स्वयंपाक होऊन जातोय. म्हटलं चला, मी मधून एक चक्कर मारून परत इथून पळून गेले की चला हिला करू द्या बॉ स्वयंपाक. आणि मग तिने छान अशी पनीरची भाजी केली, पनीर कढाई प्रॉपर जो मसाला बनवून वगैरे केली जाते ना तशीच केली. आणि तिने शूटला इथे कॅमेरा ठेवून दिला होता. नंतर मी एडिट करताना माझ्या हे लक्षात आलं की ती जेव्हा पनीरला थोडंसं फ्राय करत होती ना, हे बघा पनीर सगळं पॅनला चिटकलं, पण तिने ती ही करायला काय म्हणतात नेरलेपची कढई घ्यायला हवी होती, तिला चिटकलं नसतं पनीर. मग तिने ते जेवढं निघू शकलं ते काढून टाकलं आणि पॅन चेंज न करता सेम कढईमध्ये तिने ऑइल टाकून हे तेजपत्ता टाकून जो तिने मसाला बनवलेला होता तो मसाला छान असा तेल सुटेपर्यंत त्याला छान असं फ्राय करून घेतलं. आणि खूप छान झाली होती भाजी, टेस्टी झाली होती, मस्त झाली होती. तिचा हाच उद्देश होता की मी कशी केली आवडते का तुम्हाला. हे बघा भरपूर तेल भरपूर स्पायसेस टाकून तिने छान अशी कढाई पनीर मसाल्याची भाजी बनवली होती.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. नाही नाही, जाऊ नका, थांबा. प्रशांतजी भाजी खाऊन सांगणार आहे करीनाला की भाजी कशी झाली, ते नक्की ऐका तुम्ही.
पापा, तुम्ही आत्ता भाजी खाताय मी बनवलेली, सांगा कशी झाली?
One number.